धर्माधिकारी यांच्या पुण्यस्मरणार्थ वृक्ष लागवड व संवर्धन कार्यक्रम वासिंद येथे संपन्न. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान, रेवदंडा, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड यांच्यातर्फे वृक्ष लागवड व संवर्धन अभियान पद्मश्री महाराष्ट्रभूषण डॉक्टर श्री आप्पासाहेब धर्माधिकारी व महाराष्ट्रभूषण श्री सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनातून वन विभाग वासिंद परिमंडल नियत क्षेत्र खातिवली कक्ष क्रमांक 878 येथे कसारा ते खडवली या आसनगाव परिसरातील साधारण 400 ते 500 स्त्री सदस्यामार्फत विविध प्रकारच्या रोपांची लागवड करण्यात आली. यामध्ये कडुलिंब, वड, पिंपळ, कांचन, उंबर, करंज, वेहळा, आवळा, शिसव, जांभूळ, बहावा अशी एकूण 760 झाडे लावण्यात आली. या कार्यक्रमासाठी उप वनसंरक्षक शापूर अधिकारी श्री सचिन रेपाळे यांच्या सहकार्याने वनक्षेत्रांची जागा उपलब्ध झाली. तसेच या कार्यक्रमासाठी शापूर वनक्षेत्र अधिकारी श्री शैलेश गोसावी व वासिंद परिमंडळातील खातिवली बीटचे वनरक्षक श्री प्रशांत दसरे व त्यांचे कर्मचारी हजर होते. यावेळी पत्रकार संजय भालेराव व पत्रकार काळूराम भोईर हेही हजर होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री सदस्य आसनगाव परिसर यांनी केले. आलेल्या पाहुण्यांचे तसेच वन विभागातील अधिकाऱ्यांचे श्री सदस्यामार्फत आभार प्रदर्शन करण्यात आले. शापूर वनविभाग संरक्षक श्री सचिन रेपाळे यांना कार्यक्रमास ठिकाणी हजर राहता आले नाही, म्हणून त्यांनी व्हिडिओ कॉल करून कार्यक्रमात सहभागी झाले. TD news, Dinesh Gaikar, Vasind.
Shri सेवकांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि अत्यंत उत्कृष्ट आणि नियोजनबद्ध कार्यक्रम आज इथे झाला आहे आणि आम्ही सगळे मिळून पुढे ह्या वृक्षांचं संवर्धन करण्याचा अगदी प्रामाणिकपणे मनापासून प्रयत्न करणार आहोत.